मंगळवेढा विधानसभा उमेदवार अनिल सावंत यांची निवडणूक प्रचार सभा मंगळवेढा येथे झाली. यावेळी खासदार सुप्रिया सुळे या आपले भाषण सुरू असताना एक मुस्लिम ज्येष्ठ नागरिक डोळ्यात पाणी आणून अनावर होऊन बोलत असताना त्यांनी आपल्याला व आपल्या मुस्लिम समाजाला या भाजप सरकारच्या राजवटीमध्ये भीती वाटत असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या राज्यात व देशात अल्पसंख्याक समुदायाला अस- असुरक्षित वाटू लागले आहे. बटेंगे तो कटेंगे या घोषणेमुळे राज्यातील या मुस्लिम समुदायाला भीती वाटू लागल्याचे त्यांनी सांगितले. जो एकोपा व सर्व धर्म समभाव हा देशात नांदत होता, बटेंगे तो कटेंगे या घोषणेमुळे मुस्लिम समुदायामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, असे या घटनेवरून आज रोजी दिसून येत होते. सिकंदर नामक मुस्लिम वृद्ध यांनी आपल्याला वाटणारी भीती ही खासदार सुप्रिया सुळे यांना त्यांचे भाषण सुरू असताना सांगितले. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी त्या वयोवृद्ध वडीलधारी माणसाला त्या म्हणाल्या, "तुम तो सिकंदर हो, लढवय्ये हो, लड़ने का डरने का नहीं," असे सांगून त्यांनी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आणल्यानंतर अल्पसंख्याक धर्मांच्या लोकांना असुरक्षित लाभून देण्याचे काम व त्याचे रक्षण करण्याचे काम त्यांनी आपले हे सरकार करणार आहे, असे सांगितले.